नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव आहे, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव देखील दबावात दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की इथून पुढे म्हणजे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक कमी होणार.
देशामध्ये सध्या सोयाबीनची आवक जी एक लाख साठ हजार क्विंटलच्या आसपास होत आहे, पंधरा फेब्रुवारी नंतर ही आवक आपल्याला सव्वा लाख क्विंटलच्या आसपास दिसेल. आता सव्वा लाख क्विंटलच्या आसपास आवक जर आली तर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. बरं, मागणी आणि पुरवठ्यात तफावत झाली तर याचा आधार सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार. म्हणून सांगतो की फेब्रुवारी महिन्यात पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रमाणात सुधारणा येऊ शकते, पण प्रचंड तेजी येईल अशी मात्र स्थिती नाही. म्हणून फेब्रुवारी महिन्यात काय सोयाबीनचा भाव वाढणार? होय, फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव वाढणार, शंभर ते दोनशेची तेजी येईल. पण तुम्ही म्हणाल चार पाचशेची, तर चार पाचशेची तेजी येण्याची अजिबात या ठिकाणी शक्यता नाही. मग विक्रीचं कसं करायचं? सोपं गणित आहे. चार हजार सहाशेचा भाव मिळाला पंचवीस टक्के विका, चार हजार आठशेचा भाव मिळाला पन्नास टक्के विका, पाच हजाराचा भाव जर चुकून मुकून मिळालाच तर तिथं उर्वरित सगळं सोयाबीन विक्री करा. कारण मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात प्रचंड दबावात राहणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, विक्री ही प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं केली तरच होईल आपला फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.